नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vishnu Tandale, Navgan seeds Beed. Navgan seeds नावाचं आपलं दुकान आहे आणि याच नावाचा आपला चॅनल आहे. मागील चोवीस वर्षापासून आपण या क्षेत्रामध्ये काम करत आहोत. यामध्ये आपण मेजर कलिंगड आणि खरबूज या पिकावर फोकस करत आहोत. तर सिमॉन सीड्स कंपनीची ही जी बी एच वन भुजंग नावाची जी व्हरायटी आहे, तीच व्हरायटी मागील वर्षी म्हणजे मागच्या पाच वर्षापासून बाहुबली नावाने विकली जात होती. बाहुबली नाव देऊन त्यांचं मार्केट खूप चांगलं बनलं होतं. पण भारतीय संविधानात जो कायदा आहे की त्या कायद्यामध्ये त्यातले त्यात महाराष्ट्रीयन जो कायदा, सेंट्रल बिल्डिंगचा जो कायदा आहे, त्यामध्ये एक व्हरायटीचं एक नाव सीड ऍक्टनुसार दुसऱ्या कंपनीला देता येत नाही. तर हेच नाव जे आहे ते दुसऱ्या कंपनीनं बाहुबली नावाने ह्या कंपनीच्या अगोदर दिलं गेल्यामुळं त्यांना हे नाव बदलावं लागलं आणि आता तेच बाहुबलीचं नाव बी एच वन भुजंग नावाने दिलेलं आहे. व्हरायटी तीच आहे, आतमधलं बियाणं तेच आहे, त्याची क्वालिटी पण तेवढीच आहे. ज्यांना लावायचं असेल हे बाहुबलीच आहे, बिंदास बी एच वन नावाने मार्केटमध्ये जी व्हरायटी आहे. Navgan agro agency Rajuri, Navgan agro traders Georai, Navgan hitech nursery Vanjarwadi आणि Navgan seeds Beed हे आपल्या चारही शाखांमध्ये हे बियाणं उपलब्ध आहे आणि इतर दुकानदाराकडे सुद्धा उपलब्ध आहे. तर ज्यांना जिथं पाहिजे त्यांनी तिथून उपलब्ध करून घ्यावं आणि हेच व्हरायटी आहे, बिंदास लावा, व्हरायटी खूप चांगली आहे. नमस्कार.